अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पवित्र आणि पुनीत झालेल्या आपल्या या <clears throat> साटंबा नावाच्या पवित्र भूमीमध्ये, भगवान श्री भोलेनाथाच्या या पवित्र प्रांगणामध्ये, भगवान श्री महादेवाच्या मंदिर त्या ठिकाणी पूर्णत्वाकडे जाऊन मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं या ठिकाणी ही सेवा करण्याची संधी माझ्या वाट्याला प्राप्त झालेली आहे. आणि त्या निमित्तानं भव्य दिव्य स्वरूपाचा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. आणि कालपासून सुरू झालेल्या या शिवमहापुराण कथेच्या आज दुसऱ्या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व शिवभक्तांना माझा प्रणाम. सज्जनांनो, शिवमहाप्रभूची कथा, शिवपुराणाची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. भोलेनाथाची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही, तर महादेवाची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. मला असं वाटतंय की आपल्या घराचं मंदिर असावं, आपल्या घराचं मंदिर बनावं ही जर आपली इच्छा असेल तर त्यानं ही शिवमहापुराणाची कथा ऐकणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असेल. ही कथा जर तुम्ही आपण लक्ष देऊन ऐकत असाल, ही कथा जर आपण प्रेमानं ऐकत असाल तर मला असं वाटतंय की आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण साक्षात भगवान शिवजीच्या मुखारविंदातून बाहेर पडलेली ही कथा म्हणजे शिवमहापुराणाची कथा आहे, म्हणून त्याला श्रीमद शिवमहापुराण असं म्हणतायत. नैमिषारण्याच्या भूमीमध्ये सूत महर्षी शौनकादी ऋषींना ही कथा त्या ठिकाणी वर्णन करून सांगतायत. ऐका थोडंसं लक्ष देऊन. आणि ही कथा आपल्या घराचं मंदिर करणारी कथा आहे. मला वाटतंय की आपल्या घराचं घर न राहता आपल्या घराचं मंदिर असावं, बरोबर आहे ना? घराचं मंदिर असावं. महाराज, घर कुठं मंदिर असू शकतं का? हो, घर सुद्धा मंदिर असू शकते. सांगेन मी आपल्याला, अनेकांची घरं सुद्धा त्या ठिकाणी मंदिरं झालेली आम्ही पाहिलेत. मंदिर होऊ शकते घर सुद्धा. जर तुम्ही कधी आळंदीला गेला तर आळंदीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आहेत. आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज ज्या सिद्धबेटात राहत होते ते सुद्धा मंदिरच आहे. आणि माऊलींनी जिथं समाधी घेतली तिथं सुद्धा मंदिरच आहे. म्हणजे घर सुद्धा मंदिर असू शकतंय. 16 किलोमीटर देहू नावाचं गाव आहे. कधी जर देहूला गेला तर देहूला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज जिथून वैकुंठाला गेले ते सुद्धा वैकुंठ मंदिर आहे. आणि तुकोबाराय ज्या घरामध्ये राहत होते ते घर सुद्धा आज काय आहे? मंदिर आहे. पैठणला जर तुम्ही गेलात तर नाथ महाराज पैठणला राहत आहेत. नाथ महाराजांनी ज्या ठिकाणी जलसमाधी घेतली ते सुद्धा मंदिरच आहे. आणि नाथ महाराज ज्या वाड्यामध्ये राहत होते तो वाडा सुद्धा बोला ना, मंदिरच आहे, बरोबर आहे ना? म्हणजे घर सुद्धा मंदिर त्या ठिकाणी होऊ शकते. आपलं घर सुद्धा मंदिर असावं अशी जर आपली प्रामाणिकपणे इच्छा असेल तर त्यानं शिवपुराणाची कथा ऐकणं ही गोष्ट अतिशय गरजेची असेल. कारण शिवपुराणाची कथा एकट्या शिवजीची नाही तर शिवजी बरोबर पार्वतीची कथा आहे. शिवपुराणाची कथा ही कार्तिक स्वामीची कथा आहे, गणपतीची कथा आहे. अर्थात महादेवाच्या संपूर्ण प्रपंचाचीच कथा ही असल्यामुळे आपला प्रपंच समाधानी व्हावा, आपला प्रपंच सुखी असावा अशी जर आपली इच्छा असेल तर आपल्याला देवाच्या प्रपंचाची कथा ऐकणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असेल. त्या देवाच्या, त्या महादेवाच्या प्रपंचाची कथा जर तुम्ही ऐकत असाल तर आपला प्रपंच सुखरूप झाल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रपंच सुद्धा सुखाचा असणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. दुःख नाही असा प्रपंच नाही, प्रत्येकाच्या प्रपंचामध्ये थोडंफार तरी दुःख येणारच आहे ना. सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा तू. एक परमात्म तत्व सोडलं तर या जगामध्ये सुख समाधान दुसरीकडं आपल्याला चुकूनही बघायला मिळतच नाही. समाधान प्राप्त व्हावं, सुख प्राप्त व्हावं असं जर वाटत असेल तर परमात्म्याची भेट, परमात्म्याची सेवा ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. कारण सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार, सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर बापर खुमा देवीवर. म्हणजे सर्व सुखाचं आगर जर काय असेल, सुख देणारा जर कोण असेल तर सुख देणारा तो परमात्मा आहे, तो देव आहे. त्याच्याशिवाय आपल्याला समाधान कुणी देऊ शकत नाही. म्हणून तर असं म्हटलंय, अंतकाळीचा सोयरा आणि तुका म्हणे विठुधरा.
विठुधरा.
अंतकाळाला साथ देणारा फक्त एकच आहे, त्याचं नाव देव आहे. बाकीचे ज्याला तुम्ही आपलं आपलं म्हणतायत ना, आपलं हे माझे ते माझे, हे आपले, हे आपले, आपलं आपलं काम आहे तोपर्यंतच आपले असतात. आपलं काम संपलं की ते दुसऱ्याचे होऊन जातात.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
प्रपंचाचा वा
तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी.
जय हो.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी.
एका चक्रपाणी एका चक्रपाणी वाचुनिया
बंधू पाठीची बहीण,
सोडविना बंधू पाठीची बहीण, सोडविना बंधू पाठीची बहीण.
एका चक्रपाणी वाचूनिया, चक्रपाणी वाचूनिया, सोडविना बंधू पाठीची बहीण, सोडविना बंधू पाठीची बहीण, सोडविना बंधू पाठीची बहीण.
वा वा वा, जय हो, वा तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया. एक देव जर सोडला, एक परमात्मा जर सोडला तर आपल्याला आपलं कोणी या जगामध्ये नाही असं आहे. मला असं वाटतं की ज्ञानोबारायांनी आपले शब्दाची व्याख्या केली की या जगामध्ये आपले कोण, आपलं कुणाला म्हणायचं. ज्ञानोबाराय म्हणतात आपुले जे साचे, माझ्याकडे लक्ष द्या, आपुले जे साचे ते कल्पांतीही नवचे. कल्पाचा अंत जरी झाला तरी जे कधीही आपली साथ सोडत नाही त्यांना आपलं म्हणताय. बरोबर आहे ना, त्यांना आपलं म्हणताय. तुम्हाला जर वाटत असेल हे पाहुणे आपले, ते माझे, ते असे तसे, तर मी सांगतो तेवढी कृती करा. आज संध्याकाळी कथा संपली की एक फोन करायचा पाहुण्याला, म्हणायचं बस एवढं हे बिल येईपर्यंत 5 लाखाची गरज आहे, 5 लाखाची गरज. ते लगेच म्हणजे हॅलो आवाज येत नाही, उद्या लावतो आवाज, रेंज नाही, रेंज रेंज नाही म्हणतील. बरोबर आहे ना. आपल्याला आपण जर कोणाला पैसे मागितले तर अजिबात रेंज नसतेच बऱ्याचदा, बरोबर आहे का नाही, टावर नसते. म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा, या जगामध्ये देवाला एवढं मागा की देवा साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय. देवा एवढं दे, कुणाच्या पुढे हात पसरायची कधी वेळ आली नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, कुणाच्या पुढे हात पसरायचाही नाही आणि कुणापुढं भीक मागायची वेळ आली नाही पाहिजे, आणि दारात आलेला साधू कधी उपवाशी गेला नाही पाहिजे. एवढं जरी दिलं तरी बाद झालं. शिवपुराणानं हेच मांडलंय. शिवपुराणामध्ये महात्म्य प्रकरण सांगत असताना की मी सांगत होतो आपल्याला 6 अध्यायामध्ये त्या ठिकाणी महात्म्य प्रकरण वर्णन करून सांगितलं. 6 अध्याय सांगितले, त्यामध्ये असं सांगितलं की परमात्म्याला एवढं मागायचं, एवढं मागायचं की देवा आम्ही उपवाशी नाही राहिलो पाहिजे, आम्ही पुन्हा पुढं भीक मागितली नाही पाहिजे, दारात आलेले अतिथीला वापस जाण्याची वेळ कधी आली नाही पाहिजे. जास्त झालेले पैसे सुद्धा कागदाचे तुकडेच असतात हे लक्षात ठेवा.
जास्त झालेले पैसे बी कागदाचे तुकडेच आहेत ना. पैसा भरपूर आहे पण तो पैसा जर खर्चच होत नसेल तर ते कागदाचे तुकडे आहेत. आणि कागदाचे तुकडे कोण मोजत असतात? तर कागदाचे तुकडे वेडे लोक मोजत असतात, दुसरं कोण मोजत असतात? आपल्या जवळ जो पैसा आलाय ना त्या पैशाचा विनियोग चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे. बरोबर बोलतोय ना मी? चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. किती जरी पैसे असले तरी आपण जर काढतच नसू तर त्याचा काही उपयोगही होणार नाही ना, उपयोगच नाही ना. एक माणूस भिकारी भीक मागण्याकरता गेला, फार मोठा श्रीमंताचा बंगला होता आणि दारात जाऊन उभा राहिला आणि आवाज दिला, भिक्षां देही. आवाज दिल्याबरोबर घरातून टाईट कपडे घातलेला, मस्त असे कपडे, पांढरे कपडे, मागं लाख लफडे, पण कपडे वा कपडे टाईट, बस कपडे भारी असतात, कपडे भारी कपडे घातलेले. आणि कपडे घातलेला असा माणूस बाहेर आला, मोठी गाडी 50 लाखाची. साहेब भिकाऱ्यानं सांगितलं, साहेब बोल काय? साहेब भिकारी काही भीक वाडा गरीबाला, काही नाही म्हणे आमच्या घरात. साहेब एखादी शिळी भाकरी द्या. अजिबात शिळी भाकरी नाही, माझ्याकडे लक्ष द्या, शिळी भाकरी नाही. साहेब प्लीज ताजी भाकरी द्या. अजिबात ताजी सुद्धा भाकरी नाही. साहेब एखादं शर्ट द्या. नाही. साहेब फाटलेलं शर्ट द्या. नाही आपल्या घरात. साहेब एखादं भांडं द्या. नाही आमच्या घरात. फुटकं भांडं द्या. नाही आमच्या घरात. भिकाऱ्यानं त्याला बोलून घेतलं आणि त्याच्या हातातलं भांडं त्याच्या हातात दिलं आणि सांगितलं, चल माझ्यासोबत भीक मागू दोघं जण, तुझ्याकडे काही नाहीच तर काय करू, तुझ्याकडे जर गणेश महाराज काही नाही तर भीक मागितलेली बरी ना, बरोबर आहे का नाही? चल म्हणे माझ्यासोबत. पुढचं ऐका. आणि मग शंकर महाराज त्यांनी काय केलं, 20 रुपयाची नोट काढली खिशातून. कुणी?
भिकारी
भिकाऱ्यानं 20 रुपयाची नोट काढली आणि श्रीमंताच्या हातात ठेवली. सांगितलं, साहेब मला आजार झालाय, मी कधी मरल काही सांगता येणार नाही, त्यामुळे एवढे 20 रुपये तुमच्याजवळ ठेवा, मी आता वर जाईल म्हणे, मग तुम्ही जेव्हा येताल तेव्हा एवढे 20 रुपये माझे वर घेऊन या.
नाही.
ते कोट्यावधीचा मालक म्हणला, मूर्ख आहेस का, तुला अक्कल आहे का? म्हटलं काय झालं, 20 रुपये कुठं वर घेऊन येत आहेस का? तो म्हणला, नालायक आहेस का, एवढं काय वर घेऊन जाणार का, दे थोडस दे, 2 दिवस झालं तरी तू अजून पट्टी फाडली, <laughs> दे थोडस दे, अजून तू देतच नाही. अरे दिलं पाहिजे. मला असं वाटतं की आमच्या संतांनी सुद्धा शिवपुराणानं जे सांगितलंय ते आमच्या संतांनी सांगितलंय, पैसा कमवलाही पाहिजे, तो कसा कमवला पाहिजे.
जोडनिया दाना, जोडनिया दाना, जोडनिया दाना, उत्तम व्यवहारे, जोडनिया दाना, जोडनिया दाना, जोडनिया दाना, उत्तम व्यवहारे.
वा शंकर महाराज, जोडनिया जोडनिया उत्तम व्यवहार, टाळ वाजव, टाळ.
जोडनिया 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 उत्तम व्यवहारे.
उदास विचार
वाचा वाचा मागे.
उत्तमाची गते, तो एक पावेल. उत्तमाची गते, उत्तमाची गते, उत्तमाची गते, तो एक पावेल.
बरोबर आहे ना? जोडोनिया धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. खर्च करत असताना कसा केला पाहिजे? उत्तम रीतीनं खर्च करा आणि उत्तम पद्धतीनं तो कमवा. कळते? कमवत असतानाही उत्तम रीतीनंच कमवला पाहिजे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. हे बघा, लोकांचं फुकट खाल्लेलं कधीच पचनी पडत नाही माणसाच्या, कधीच पचनी पडत नाही. आम्ही नेहमीच सांगतो, आपल्या खिशात पैशाचा खळखळाट असावा, पण त्यामागं कुणाच्या एक रुपयाचाही तळतळाट नसावा. कुणाचा तळतळाट घ्यायचा नाही, कधीच घ्यायचा नाही, पचत नसतंय. मी कालही आपल्याला सांगितलं की आपण अर्धी भाकरी खायची, पण अर्धी आपल्या कष्टानं कमवलेली खायची. लाचारीनं कमवलेलं, लोकाला लुटून कमवलेला जो पैसा असतो ना, तो कधीही सोनं समाधान देत नाही. भागवतात वर्णन आहे. भागवतामध्ये ज्यावेळेला राजा परीक्षिती शिकार करण्याकरता निघाला, त्यावेळेला कली समोर आला आणि कलीला राजानं सांगितलं की तू निघून जा, इथं थांबू नकोस. त्यावेळेला राजानं कलीनं सांगितलं, मी जातो पण मला ठिकाण तर दे, कुठं जायचं ती. मग काही 5 ठिकाणं राजा कलीनं मागून घेतले, राजानं दिले. त्यातले काही ठिकाण आहेत की त्याच्यामध्ये जुगार, मांसाहार, मद्यपान, व्याभिचार, हिंसा, हे सगळे गोष्टी राजानं कलीला दिल्या. पण कलीनं एक गोष्ट मागून घेतली की राजा मला एक गोष्ट दे. म्हणजे कोणतं? सोनं. कोणतं? सोनं. सोन्यामध्ये कलीचं वास्तव्य. राजानं सांगितलं सोनं म्हणजे भगवंताचं प्रतीक आहे, सोनं शुद्ध आहे.
नाही म्हणे, पण आणि तिनं कमवलेलं जे सोनं आहे ना त्या सोन्यामध्ये कली राहत असतो, हे लक्षात ठेवा. ऐकताय ना तुम्ही सगळेजण? मग सोनं जरूर असलं पाहिजे, पण सोनं हे नीतीनं कमवलेलं असलं पाहिजे. आणि तिनं कमवलेलं सोनं आपल्याला समाधान देणार, बोला ना, अजिबात देणार नाही. नीतिमत्ता असली पाहिजे त्याच्यात. एका बाईनं विनाकारण 100 रुपयाचं सोनं आणलं, 100 रुपयाचं हिंगोलीहून जाऊन बेंटेक्सचं 100 रुपयाचं, सगळं खोटंच गळ्यामध्ये घातलं, गावभर फिरायला लागली, सगळ्या गावभर. चोरांनी बघितलं, चोर म्हणले बापरे बाईनं सोनं भरपूर आणले, म्हणले बरोबर आहे का नाही, सोनं भरपूर आणले बाईनं. संध्याकाळी लक्ष ठेवलं, संध्याकाळी बाईच्या घरी गेले, लय मारलं बाईला, भरपूर मारलं, मारलं तरी सोनं द्यायना, खोटं होतं तरी द्यायना. मारून मारून सोनं घेतलं, निघाले. निघाल्याच्या नंतर ते गप्प बसाव का नाही, बाईनं सांगितलं न्यायचं तर न्या, सगळं मिळून 100 रुपयाचे. बापरे, चोर म्हणले रात फुकट गेली, पुन्हा हाणली अजून डबल एकदा. लक्षात आलं का नाही? काय करता सांगा? समाधान कधी मिळतच नाही, समाधान मिळत नाही. समाधान मिळण्यासाठी नीतिमत्ता असणं ही गोष्ट अतिशय महत्वाची. थोडं लक्ष देता माझ्याकडं. पैसा जरूर असू द्या, सोनं जरूर असू द्या, पण त्याजवळ संस्कृती असू द्या, त्याजवळ नीतिमत्ता असू द्या, नाहीतर ते सोनं समाधान देणार नाही. समाधानासाठी फार लागतंय. शिवपुराणामध्ये असं वर्णन आहे की समाधान जर असेल तरच ते सोनं आणि तो पैसा टिकेल, नाहीतर तो पैसा टिकणार नाही. त्यासाठी कथा दिली आहे पुढे बिंदुगानी चंचुलेची, सांगायची मला. आता पुढे ऐका, माझ्याकडे लक्ष द्या, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. काय बघा, माणूस माणूस असणं गरजेचं आहे. माणूस माणूस असला पाहिजे. आपण माणूस म्हणून जर जन्माला आलेलो असू तर कमीत कमी थोडीफार तरी माणुसकी आपल्याकडे जिवंत असणं गरजेचं आहे. थोडी जर